नमस्कार. आज कथांजली घेऊन येत आहे एक नवीन कथा, जिचं नाव आहे रक्षाबंधन. लेखिका कल्याणी देशपांडे, अभिवाचन करत आहेत ज्योती काळे. चला तर मग कथेला सुरुवात करूया. कृष्णा सारखं घरातून आत बाहेर येरझऱ्या घालत होती. अधूनमधून अंगणात येऊन बघत होती. अरे, केशव अजून आला कसा नाही? एव्हाना यायला पाहिजे होता, असा ती विचार करतच होती. तेवढ्यात केशव त्याच्या बाईकवरून येताना दिसला. आज रक्षाबंधन असल्यामुळे केशव कृष्णाकडे राखी बांधून घ्यायला आला होता. माऊली बालकाश्रमात असल्यापासूनच कृष्णा केशवने पक्कं ठरवून टाकलं होतं की आपल्यातील बहीण भावाचं नातं कधीच विसरायचं नाही. अगदी बालकाश्रमातून बाहेर पडल्यावरही हे बंधन तुटू द्यायचं नाही. कृष्णाचा 8वा वाढदिवस होता तेव्हा श्री व सौ पाध्येंनी तिला रीतसर दत्तक घेतलं होतं. बालकाश्रमाचा शेवटचा निरोप घेताना कृष्णा केशवला शोधत होती. तेवढ्यात आश्रमाच्या अंगणातून केशव धावत तिच्याकडे आला. कृष्णाला डोळे बंद आणि हात पुढे करायला लावून केशवने तिच्या हातात एक छोटं भेट कार्ड ठेवलं. त्यावर रक्षाबंधनाच्या शुभेच्छा असं रंगीत पेनाने लिहिलेलं वाक्य चमकत होतं. कृष्णासुद्धा बहीण म्हणून कमी पडणार नव्हती. तिने सुद्धा केशवला त्याचा उजवा हात पुढे करायला सांगितलं. त्यावर रंगीत कागदांनी आणि फुलांनी तयार केलेली राखी बांधली. तो राखी पौर्णिमेचा दिवस होता. दोघांनीही यापुढे दरवर्षी ह्याच दिवशी भेटण्याचं वचन दिलं. कृष्णा शहरातल्या एका नामांकित विद्यालयात शिक्षण घेऊ लागली. विद्यालयीन शिक्षण पूर्ण करून महाविद्यालयात गेली. मुळातच तल्लख बुद्धी असल्यामुळे शिक्षणात ती उत्तरोत्तर प्रगती करू लागली. बघता बघता कृष्णाने वैद्यकीय शिक्षण पूर्ण केलं. स्वतःचं क्लिनिक सुरू केलं. केशवनं ITIचा कोर्स करून स्वतःचं ऑटोमोबाईल गॅरेज सुरू केलं. एवढ्या वर्षात एकही रक्षाबंधन असं गेलं नाही की जेव्हा कृष्णा आणि केशव भेटले नाहीत. केशव बाईकवरून उतरला. श्री व सौ यांच्या श्रीविलास बंगल्यात त्याने पाय ठेवला. कृष्णा समोरच दारात उभी होती. केशव घरात आला. घे बाई, आला तुझा भाऊ. क्षणभरही चैन पडत नव्हतं तुला. तू बोल केशवशी, तोपर्यंत मी औक्षणाची तयारी करते, असं म्हणून सौ पाध्ये लगबगीनं आत गेल्या. कृष्णाने केशवला ओवाळलं, राखी बांधली. केशवने कृष्णाला एक सुरेख सोन्याचं ब्रेसलेट ओवाळणीत दिलं.
कृष्णा आग्रह करकरून केशवला वाढत होती. गुलाबजाम फारच मस्त झालेत हं, केशव म्हणाला. तुझ्या बहिणाबाईंनी केलेत बरं का, सौ पाध्ये कृष्णाकडे कौतुकाने बघत म्हणाल्या. अहो काकू, बस पुरे, आधीच बासुंदीनं माझं पोट तुडुंब भरलंय, केशव म्हणाला. कृष्णा केशवने भरपूर गप्पा मारल्या. श्री व सौ पाध्येसुद्धा त्यात सहभागी झाले. केशव तृप्त मनाने आणि पोटाने कृष्णाचा निरोप घेऊन गेला, परत याच दिवशी भेटण्यासाठी. कृष्णाचा कामाचा व्याप दिवसेंदिवस वाढतच होता. शहरातील निष्णात डॉक्टरात तिची वर्णी लागत होती. स्वतःच्या दवाखान्याव्यतिरिक्त ती आणखी 2 इस्पितळात रुग्ण तपासायला जात असे. अनेक क्लिष्ट हार्ट सर्जरी तिने लीलया यशस्वी केल्या होत्या. श्री व सौ पाध्ये तिला लग्नाबद्दल सुचवत होते, पण कामाच्या व्यापात तिला तिकडं लक्ष देणं जमत नव्हतं. केशवनी मात्र त्याच्या वर्गमैत्रिणीशी रमाशी लग्न केलं होतं. साधं रजिस्टर पद्धतीनंच केलं होतं. कृष्णा आणि सौ पाध्ये केशवच्या बाजूने साक्षीदार म्हणून गेल्या होत्या. एके दिवशी हॉस्पिटलमध्ये एक इमर्जन्सी केस आली होती. त्यासाठी त्वरित पोचणं आवश्यक होतं. ड्रायव्हर आजारी असल्याने कृष्णा स्वतःच कार चालवत हॉस्पिटलच्या दिशेनं निघाली. तिला लवकरात लवकर पोचायचं होतं. आज सिग्नलही जरा जास्तच लागते असं तिला वाटून गेलं. एकदाचा सिग्नल सुटला. कृष्णाने ब्रेकवरचा पाय काढला न काढला तोच विरुद्ध दिशेकडून एक दुचाकीस्वार सिग्नल तोडून आला. कृष्णाने करकचून ब्रेक दाबला. दुचाकीस्वार तर घाबरून पळून गेला, पण कृष्णाच्या कारला मात्र जोरदार अपघात झाला. कृष्णाच्या डोक्याला मार लागला, ती बेशुद्ध पडली. पेशंटवर उपचार करायला निघालेली कृष्णा स्वतःच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होत होती. केशव दुरुस्त केलेल्या कारची ट्रायल घेण्यासाठी त्याच दिशेने जात होता. त्याला कृष्णा अपघातावस्थेत दिसताच त्याने तत्काळ तिला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. बरंच रक्त वाहून गेलं होतं. पुढील उपचारांसाठी रक्ताची नितांत गरज होती. कृष्णाचा रक्तगट ओ निगेटिव्ह अत्यंत दुर्मिळ असल्यामुळे रक्त मिळणं अवघड जात होतं. श्री व सौ पाध्येंचा रक्तगटही जुळत नव्हता. डॉक्टर श्री व सौ पाध्ये फारच चिंतत होते. तेवढ्यात केशव डॉक्टरांजवळ आला आणि म्हणाला, डॉक्टर, माझा रक्तगट तपासून बघा, जुळला तर देवच पावला.
खरंच देव पावला होता, कारण केशवचा रक्तगट ओ निगेटिव्हच होता. सगळ्यांना हायसं वाटलं. कितीही बाटल्या रक्त घ्या डॉक्टर, पण माझी बहीण वाचली पाहिजे, केशव म्हणाला. डॉक्टरांनी त्याच्या खांद्यावर थोपटलं. केशवनी रक्त दिल्यामुळे त्याला ग्लानी आली, पण कृष्णावर योग्य ते उपचार होऊ शकले. कृष्णा शुद्धीवर आली. थोड्या वेळाने केशवलाही हुशारी वाटू लागली. शुद्धीवर आल्याली कृष्णाने आधी प्रश्न केला, त्या हार्ट पेशंटचं काय झालं? त्याची सर्जरी झाली का? तो अगदी व्यवस्थित आहे. दुसऱ्या डॉक्टरांनी सर्जरी केली, ती यशस्वी झाली. तुम्ही आराम करा, जास्त काळजी करू नका, असं डॉक्टर म्हणाले. तेवढ्यात कृष्णाचं लक्ष बाजूच्या कॉटकडे गेलं. तिथे केशव झोपलेला होता. दोघांची नजरानजर झाली. कृष्णाच्या डोळ्यात कृतज्ञता दाटून आली, तर केशवच्या डोळ्यात निश्चिंततेचा आनंद झळकत होता. कृष्णाचं लक्ष समोर टांगलेल्या कॅलेंडरकडे गेलं. बरोबर पुढच्या आठवड्यात रक्षाबंधन होतं. तेवढ्यात श्रीवसौ पाध्ये केशवची विचारपूस करून कृष्णाजवळ येऊन बसले. आई बाबा, मला कधी डिस्चार्ज मिळणार? कृष्णा श्रीवसौ पाध्यांना म्हणाले. काळजी करू नको, 4 दिवसात तुला सुट्टी मिळेल आणि येणारं रक्षाबंधन तू, केशव आणि आम्ही आनंदाने साजरं करू. आणि हो, रमालाही आवर्जून बोलवू. सौ पाध्ये कृष्णा आणि केशवकडे आडीपाळींनी बघत म्हणाला. सगळ्यांच्या चेहऱ्यावर हास्य पसरलं. आत्तापर्यंत मनाने बहीण भाऊ असलेले कृष्णा केशव आता रक्ताने सुद्धा बहीण भावाच्या पवित्र नातेबंधनात बांधले गेले होते. केशवने रक्षाबंधनाचं रक्षण करण्याचं वचन पूर्णपणे पाळलेलं होतं. धन्यवाद.